nagpur जिल्हा परिषदेचा कार्यकाळ वाढवण्याची मागणी सत्ताधारी पक्ष काँग्रेसकडून करण्यात आली आहे. या संदर्भातील प्रस्ताव गुरुवारी जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत मंजूर करण्यात आला असून लवकरच हा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवण्यात येणार आहे. विशेष म्हणजे nagpur जिल्हा परिषदेचा कार्यकाळ सतरा जानेवारीला संपत आहे.
nagpur जिल्हा परिषदेचा कार्यकाळ सतरा जानेवारीला संपत आहे. या दृष्टिकोनातून चालू कार्यकाळातील अखेरची सर्वसाधारण सभा गुरुवारी म्हणजेच दोन जानेवारी रोजी पार पडली. या बैठकीत कार्यकाळ वाढवण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा मुक्ता कोकड्डे यांच्यानुसार nagpur जिल्हा परिषदेच्या कार्यकाळाबाबत यापूर्वीही निर्णय घेण्यात आला आहे. अशा परिस्थितीत पुन्हा एकदा असाच निर्णय घ्यायला हवा. कोकड्डे यांच्यानुसार जिल्हा परिषद निवडणुका घेण्यासाठी जी पूर्वतयारी केली जाते त्याबाबत अजून तयारीला सुरुवात झाली नाही. अशा स्थितीत कार्यकाळ न वाढवल्यास प्रशासक राज लागू होईल. अशा परिस्थितीत ग्रामीण भागातील जनतेला दिलासा देण्यासाठी कार्यकाळ वाढवावा अशी मागणी केली जात आहे.
सतरा जानेवारीला विद्यमान जिल्हा परिषदचा कालावधी संपणार आहे आणि पुढील निवडणुका घेण्यासाठी जिल्हा परिषद सर्कल बांधणी होणं गरजेचं आहे आणि त्याची सुरुवात अजूनपर्यंत झालेली नाही. आज जरी त्याची सुरुवात केली तर त्यासाठी तीन महिन्याचा कालावधी लागणार आहे आणि जोपर्यंत स आणि सतरा जानेवारीला जिल्हा परिषदेचा कालावधी संपत असल्यामुळे जर प्रशासक बसलं तर प्रशासनाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील प्रश्नांची सोडवणूक कितपत होते यावर शंका आहे आणि ग्रामीण भागातील प्रश्न जर लोकप्रतिनिधी राहणार नाही तर त्यांचे प्रश्न देखील मांडल्या जाणार नाही. त्यामुळे ज्या पद्धतीने एकोणवीसपर्यंत मागील पदाधिकाऱ्यांचा कालावधी वाढवून देण्यात आलेला होता, जिल्हा परिषदेचा कालावधी वाढवून देण्यात आलेला होता, त्याच पद्धतीने या सतरा जानेवारीनंतर जो कालावधी संपणार आहे तो किमान निवडणुका लागेपर्यंत तो कालावधी वाढवून देण्यात यावा.